पंढरपूर नगर परिषदेच्या अंतर्गत येत असलेल्या इजबावी भागातील विठ्ठल रुक्मिणी विसावा मंदिर ते हरिनयन पार्क रोड या चार कोटी रस्त्याच्या डांबरीकरण रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून सुरुवातीला या रस्त्यावर कामाच्या ठेकेदाराने सदर काम अनेक दिवस पेंडिंग ठेवून त्यानंतर आषाढी वारीच्या तोंडावर घाई गडबडीत करत आहेत हे काम वर्क ऑर्डरनुसार केल्याचे दिसून येत नाही या डांबरीकरणाचे काम नियमबाह्य तसेच रस्त्यालगत असलेले गटार ओढे व महावितरणचे रस्त्यावरील पोल ही शिफ्टिंग न करता काम केल्याचे दिसून येत आहे विठ्ठल विसावा मंदिर ते हरिण हरिण या रस्त्याचे काम गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून झाले नव्हते परंतु ते काम सध्या चालू आहे हे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे त्यामुळे संबंधित कामाची पंढरपूर नगर परिषद मुख्याधिकारी यांनी चौकशी कुरून त्या फुडिल करने साथी। मागनी कुरून मागनी करून त्या पुढील योग्य ती कारवाई करण्यासाठी मागणी येथील रहिवाशांकडून केली जात आहे तसेच मागणी करूनही संबंधित ठेकेदारास पाठीशी घालून सदर कामाची चौकशी न केल्यास येथील नागरिक कायदेशीर बाबींचा अवलंब करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे या अगोदरही येथील नागरिकांनी या रस्त्याचे काम नियमबाह्य होत असल्याची लेखी तक्रार पंढरपूर नगरपरिषद मुख्याधिकारी यांना दिलेले आहे तरीही नगरपरिषद मुख्याधिकारी हे थे संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचे दिसून येते त्यामुळे आता तरी नगर नगरपालिकेतून नागरिकांच्या या तक्रारीनंतर मुख्याधिकारी या कामाची चौकशी करणार का हे पाहावे लागणार आहे